आहे माहिती आहे का साईनाथ तारे हा ॲक्टिव कार्यकर्ता आमचा नव्हता आणि कुठे काही प्रसारमाध्यमामध्ये असे बातम्या आलेली आहेत की आ, ते शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख होते ग्रामीण जिल्हाप्रमुख पण तसंही त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं कुठल्याही प्रकारचं त्यांचा ते कार्यरतच नव्हतं म्हणजे कसं ते कधी भाजपमध्ये दिसायचे कधी कुठल्या व्यासपीठावर दिसायचे त्यामुळे शिंदे गटाचा त्यांचा ते तसा काही संबंध नाही आणि आता ते कुठल्या याच्यामध्ये ते गेले तिकडे त्याचा ते ह्या याच्याशी काही संबंध नाही आमच्या याच्याशी आणि त्याच्या पत्नी ह्या नगरसेविका आहेत पण त्या पण आता इथे राहत नाहीत ते लोकं काहीतरी मला असं आढळलं की ठाण्याला राहतात त्यामुळे इथं त्यांचं कुठलंही कार्य ह्या क्षेत्रामध्ये भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचं कुठलंही कार्य नाही आहे आणि कुठल्याही पदावर ते नाही आहेत या कसं असतं प प्रत्येक आता उद्धव ठाकरे ठाकरे गट असेल आमचं शिवसेना असेल प्रत्येक पक्ष आणि शिवसेनेशी संबंधित शब्द आला आता समजा उद्धव ठाकरे गट आहे किंवा आमची शिवसेना आहे याच्यामध्ये एक असं असतं की निष्ठावंताला फार महत्त्व असतं आता आम्ही शिंदेसाहेबांबरोबर आलो त्याच्यानंतर जे कार्यकर्ते आले जे पदाधिकारी आले हे सर्व शिंदेसाहेबांचे निष्ठावंत होते शिवसेनेला मानणारे होते त्यामुळे ते शिवसेना जिकडे शिंदेसाहेब तिकडे तिकडे ते आले तसाच विषय त्यांच्या गटाचा जो आहे असं तर त्यांच्यामध्ये काही लोकं राहिले जेव्हा पक्षामध्ये आपल्या शिंदेसाहेबांनी बंड केलं तेव्हा काही लोक त्यांच्यामध्ये राहिले ते निष्ठावान राहिलेले आता ते निष्ठावान जर कोणी येऊन त्यांच्या उरावर बसत असेल तर ते आप त्यांना मान्य होणार नाही ना शेवटी ना ना। जी पक्षावरची निष्ठा असते ती निष्ठा कुठेतरी मनामध्ये हे करते की हा बाहेर येऊन आलेला आहे आणि तो आजच्या लगेच आला आणि मी तर असं ऐकलं तुमच्या माध्यमातूनच प्रसारमाध्यमातून का तो आमदारकीसाठी आला आहे वगैरे असं काहीतरी बोलत होते तर ते जे निष्ठावन जुने आहेत उद्धव उद्धव ठाकरे गटामध्ये ते मान्य करणार नाही ना अजिबात मान्य करणार नाही ते आणि मला वाटतं ते करूही नाही कारण जर खरोखर ते निष्ठावान असतील तर असं कोणीतरी येऊन त्यांच्या उरावर बसत असेल तर त्यांनी उरावर घेऊ नये